नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल या तुमच्या लोकप्रिय चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या घडीला महाराष्ट्रातला शेतकरी खूप संकटात आहे. ओला दुष्काळ जाहीर करा अशी विरोधकांनी मागणी केली आहे, पण त्यात वास्तव पण आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा की सोयाबीन, तूर, कपास म्हणजे कापूस आणि अशा प्रकारचे महत्वाचे जे काही महाराष्ट्रातले पिकं आहेत ती या अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाली आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा पाऊस खूप झाला, त्याची नुकसान भरपाई सरकारने दिल्याचा दावा केला आणि सप्टेंबर महिन्यामध्ये पंचनामे करून आर्थिक मदत ताबडतोब पुरवली जाईल असं कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी सांगितलं आहे. पण विरोधी पक्षांनी जी ओला दुष्काळाची जी मागणी केली आहे महाराष्ट्रामध्ये ती या स्वरूपाची आहे की 30 जिल्ह्यांमध्ये शेतकरी भरडला गेला आहे. शेतकऱ्यांच्या पिकांमध्ये शेतीमध्ये पाणी गेलं आणि पिकं उद्ध्वस्त झाली, पिकांची नासाडी झाली किंवा जिथे कमी पाऊस पडला तिथे पिकांचं उत्पादन आणि मालाला भाव कमी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. म्हणजे चहूबाजूनी शेतकरी हा भरडला जातोय. सरकारची नेमकी भूमिका काय, वास्तव परिस्थिती काय आणि काय केलं गेलं पाहिजे या संकटाच्या परिस्थितीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी नेते आणि कृषी अभ्यासक विजय जावंधिया माझ्यासोबत नागपूरहून जोडले गेलेले आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं NavaRashtraवर. आपण प्रथमच बोलतोय दोघे, यापूर्वी आपण वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर सातत्यानं संवाद साधत राहिला आहे. तुम्ही गावामध्ये गेला असाल तर काय तिथली भीषण परिस्थिती तुम्हाला दिसली? नेमकं तिथलं संकट हे कुठल्या स्वरूपाचं आहे आणि सरकार नेमका जो काही दावा करते या सगळ्या परिस्थितीवर की ऑगस्टमध्ये आम्ही मदत केली, सप्टेंबरची मदत आपण लवकरच देऊ, हा सगळा मेळ कसा बसणार?
आणि परिस्थिती फार भयानक आहे आणि ओला दुष्काळ आहे हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. मी माझ्या शेतातले कापसाचे आणि सोयाबीनचे व्हिडिओ तुम्हाला पाठवलेले आहेत. आमच्या भागात पाऊस थोडासा कमी आहे, त्याच्यामुळे शेतात पाणी साचलेलं दिसत नाही. पण सोयाबीनच्या पिकावर येलो मोझाईक मोठ्या प्रमाणात आहे, 10-10, 15-15 शेंगा आहेत. कापसावर तर यावेळेस 40 बोंड असायला पाहिजेत, पण 10 बोंड सुद्धा नाही आहेत. नुसतं झाड वाढलेलं आहे, त्याच्यावरही आता चुरडा मुरडा सगळा येतो आहे. आणि ज्या भागात अतिवृष्टी झालेली आहे, ज्या भागात पाणी साचलेलं आहे, त्या भागातलं वर्णन करण्याची गरज नाही. अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत. मला असं वाटतंय की ओला दुष्काळ
हो, तुम्ही जे आता व्हिडिओ स्क्रीनवर चालताय ते बहुतेक मोझॅक रोग हा पसरलेला आहे, पाठवलेले व्हिडिओ आहे सर.
दिसतंय, ते बिलकुल सरळ सरळ दिसतंय त्याच्यामध्ये, आणि शेंगा फार कमी आहेत. आता त्याच्यातले दाणे भरणार नाही भरणार काही सांगता येत नाही. दुसरं, हवामान खात्यानं 28 तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे या महिन्याच्या.
कुठे पडेल, काय पडेल, कसं काही सांगता येत नाही. मला असं वाटतं की ओला दुष्काळ आहे, आता याच्याकरता काही वाट पाहण्याची गरज नाही आहे. सरकारी यंत्रणेने आतापासून कामाला लागायला पाहिजे, ही खरी वस्तुस्थिती आहे. आणि मी 50,000 रुपये द्या वगैरे म्हणणार नाही. NDRF मध्ये जे 13,600 रुपये दिले होते याच शिंदे सरकारनी, तेच द्या आम्हाला. ते 3 हेक्टर पर्यंत दिले होते, ते आता वाढून लागेल तर 4 हेक्टर पर्यंत द्या, पण हे ताबडतोब शेतकऱ्यांना द्या, ज्यामुळे तो रब्बीची तयारी करू शकेल. कारण की त्याला आपलं कुटुंब कसं पोसायचं हाही प्रश्न आहे. कृषी सेवा केंद्राकडनं घेतलेलं कर्जावरचं सगळं परत कसं करायचं तो आहे, बँकेचं पीक कर्ज कसं परत करायचं हा प्रश्न आहे. अहो, देवेंद्र फडणवीसांनी सातबारा कोरा करू कोरा करू म्हटलं, कोरा कसा करणार हो आणि केव्हा करणार? आणि आता तर यावर्षी पीकही नाही आणि भावही नाही. जरा याचा विचार करा की पीकही नाही आणि भावही नाही, शेतकऱ्यांनी कर्ज कसं परत करायचं हो, की हमी किंमतही मिळत नाहीये. म्हणून मला असं वाटतंय की अत्यंत गंभीर परिस्थिती आहे, अस्मान कोपलेलं आहे. यावेळेस सुलतानशाही नको तर शिवरायाची राजेशाही चालेल आम्हाला, आणि ती देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून आम्ही अपेक्षा करतोय.
दुसरं म्हणजे पाणी पुरवठा मंत्री गुलाब एक वक्तव्य टीव्ही माध्यमात सर्वात जास्त आहे, जिथे फटका जास्त बसला शेतकऱ्यांना तिथे सरकार ओला दुष्काळ जाहीर करेल, हे विधान पटतं तुम्हाला त्यांचं?
नाही, ते म्हणतात मग करत का नाही आहे? जाहीर करा, अरे आहे ना, मग जाहीर करा ना, त्याच्याकरता एवढा विचार का करताय?
नाही, ओला दुष्काळ सरसकट 30 जिल्ह्यामध्ये जाहीर करायचा की जिथे पाऊस जास्त पडला जिथे
नाही, मला असं वाटतं की ओला दुष्काळ सगळीकडे आहे, ओला दुष्काळ सगळीकडे आहे.
करायचा?
मला तुम्ही सांगा, ज्या ठिकाणी 40 बोंड असायला पाहिजे तिथे फक्त 10च बोंड आहेत, तर हे कोणा निसर्गामुळे आहे की नाही आहे? मनोज भाऊ, समजून घेण्याची गोष्ट आहे. सगळे कृषी अधिकारी सांगतील, शास्त्रज्ञ सांगतील यांना समजून की काही भागात पाऊस कमी जरी असला तर नुसतं ढगाळ वातावरण होतं, सूर्यप्रकाश नव्हता, त्याच्यामुळे फोटोसिंथेसिस झालं नाही, त्याच्यामुळे कापसाची फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली आणि बोंडच तयार झाले नाही. मग हे नैसर्गिक संकट नाही का? हा ओला दुष्काळाचाच भाग आहे. आभाळ असतं कंटिन्युअसली, हा ओला दुष्काळाचा भाग नाही का? मला असं वाटतंय की याच्या एवढ्या याच्यात न जाता जी वास्तविक परिस्थिती आहे त्याचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. नाही तर शेतकरी हा मरत नाही म्हणून जगतो आणि मरता क्या नाही करता, अशी या शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे.
बरं, याच्यामध्ये पीक विमा कंपन्यांचा मुद्दा गेल्या अनेक वर्षांपासून राज्यामध्ये चर्चेत येत होता, वादग्रस्त सुद्धा ठरला. उद्धव ठाकरेंनी त्यावर भूमिका घेतली, या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भूमिका घेतली, पण पीक विमाच्या संदर्भातला जो मुद्दा तो खरोखर सुटला का? कारण या अतिवृष्टीमुळे जे होरपळलेले शेतकरी आहेत त्यांना पीक विमा कंपन्यांकडून खरं तर दिलासा मिळण्याची गरज आहे.
आणि पीक विमा ते यांनी स्वतःच उद्ध्वस्त करून टाकला ना. यावर्षीचे आकडे सांगतात की यांनी 1 रुपयाचा पीक विमा बंद केला. अनेक शेतकरी बिचारे गेलेच नाही पीक विमा काढण्याकरता, संख्या कमी झाली नाही. मी सतत मागणी करतोय मनोज भाऊ, आणि आज तुमच्या माध्यमातून पुन्हाही मागणी करतो की वातावरण बदलाच्या पार्श्वभूमीवर, क्लायमेट चेंज आम्ही मान्य करतो आहे, या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात पीक विमा योजना ही युनिव्हर्सल असली पाहिजे, सगळ्या पिकांना, सगळ्या शेतकऱ्यांना, आणि त्याचं प्रीमियम 100% हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारने दिलं पाहिजे. आणि ही जी सबसिडी आहे ही WTOच्या ग्रीन बॉक्स मध्ये जाते, म्हणजे त्याच्यावर अमेरिकेचे ट्रम्प सुद्धा ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. ते त्यांच्या देशातल्या शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून संरक्षण देतात आहेत. इतकंच नाही तर असं म्हणतात की अमेरिकेतल्या पीक विमा योजनामध्ये इन्कम सपोर्टची सुद्धा तरतूद आहे आणि ते शेतकऱ्यांना सबसिडाईज करून पीक विमा योजना देतात. आमच्या देशात हे करायला वेळ का लागतोय हो? प्रधानमंत्री फसल बीमा योजना, प्रधानमंत्री फसल बीमा योजना आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मनमोहन सिंगांच्या कार्यकाळातली फसल बीमा योजना आणि यांच्या कार्यकाळातली फसल बीमा योजना यात गुणात्मक काही फरक नाही. मी सतत एक मागणी करतो आहे की पीक विमेचं क्षेत्र हे लहानात लहान असलं पाहिजे. इंडिव्हिज्युअल शेतकरी भारतात होऊ शकत नाही, कारण 2, 4, 5, 10 एकराचे शेतकरी आहेत. पण गाव स्तरावर, ग्रामपंचायतीच्या स्तरावर इतकं लहान करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे? आणि जे पीक विमा योजनेमध्ये ट्रिगर होते अतिवृष्टीचे, कापणीच्या वेळेला आलेल्या पावसामुळे, गारपिटीमुळे, हे सगळे यांनी का काढून टाकलं याचं उत्तर द्यायला पाहिजे या सरकारने.
आता मला एक सांगा की या म्हणजे आधी शेतकऱ्यांकडे असं नव्हे, जे काही उत्पादन झालं त्या उत्पादनातनं महागडी बियाणं त्यांनी लावली, खतांची फवारणी केली आणि या अतिवृष्टीमध्ये पिकं उद्ध्वस्त झाली. परत इतकं सगळं करून त्यांना खरीप हंगामाला सामोरं जायचं आहे दिवाळी. अशा याच्यामध्ये मानसिकरित्या शेतकरी खूप खचलेला आहे, पण तरी सुद्धा सरकारच्या अजेंड्यावर शेतकरी आहे, सरकार असं खूप सांगितलं जातं. आणि आता या सगळ्या मदतीसाठी त्यांना याचना करा शेतकऱ्यांसाठी एक्झॅक्ट काय परिस्थिती राहू शकेल भविष्यामध्ये शेतकऱ्यांची?
आणि बघा, परिस्थिती फारच वाईट आहे, याच्यात काही शंका नाही आहे. मी तर नेहमी असं म्हणतो की असा शेतकऱ्याच्या जीवनात येत आहे की कालचा दिवस बरा होता. मी 1970 पासून हे काम करतोय, त्याची तुम्हालाही माहिती आहे. 1980 मध्ये आम्ही शेतकरी संघटना स्थापन केली विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये. मी त्याच्यात इन्व्हॉल्व्ह झालो.
आता अशी म्हणायची वेळ आली की 1980 बरं होतं आजच्यापेक्षा, 1990 बरं होतं आजच्यापेक्षा, 2000 बरं होतं आजच्यापेक्षा. अहो, दिवसेंदिवस परिस्थिती वाईट होते आणि नुसत्या घोषणा होतात. 11 वर्षापासून नरेंद्र मोदी साहेबांनी नुसत्या मोठ्या मोठ्या घोषणा केलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या पदरात काहीही पडलेलं नाही. आता बघा, मागच्या वर्षी सुद्धा 4000 रुपयाला सोयाबीन विकला, 7,000-6,500 रुपयाला कापूस विकला. स्वतः मोदी सरकार म्हणतं की आम्ही 100 लाख गाठी कापूस विकत घेतला, बाजारात MSP मिळाली नाही. यावर्षीही मिळणार नाहीये मोदीजींनी जाहीर केलेली 8110 रुपये. स्वामीनाथन कमिशननी जी MSP जाहीर केलेली आहे त्याच्यापेक्षा मनोज भाऊ जाहीर केलेली MSP 30% कमी आहे आणि तीही मिळणार नाहीये. कसा काय शेतकरी जगणार आहे हो? आणि शेतकऱ्यांमध्ये फूट पाडली हो. छत्तीसगडमध्ये 3200 रुपयांनी धान विकत घेणं सुरू आहे, महाराष्ट्रात नाही आहे. 6000 रुपयाला सोयाबीन विकत घेऊ म्हणून मोदीजींनी आश्वासन दिलं निवडणुकीच्या वेळेस. देवेंद्र फडणवीस यांनी गावागावात जाऊन सांगितलं. यावर्षी 5300 रुपये MSP जाहीर झाली. कुठे आहे 6000 रुपये, कुठे आहे 5300 रुपये? तुरीची MSP 8000 रुपये आहे. शेतकरी विकतो 6000ला, 6500ला. एक माहिती तुमच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना देतो, शेतकऱ्यांनी याच्याकरता आपल्या आमदार खासदारावर दबाव टाकावा म्हणून. मी स्वामीनाथनांच्या 100व्या वाढदिवसानिमित्ताच्या कार्यक्रमाला दिल्लीला गेलो होतो. पुसाला ज्या हॉलमध्ये कार्यक्रम झाला तिथे मोदी साहेबही होते, शिवराजसिंग चौहान साहेबही होते, त्यांची भाषणं ऐकली. खाली रमेश चंद म्हणून जे प्लॅनिंग कमी नीती आयोगाचे सदस्य ते बसलेले होते. कार्यक्रम झाल्यावर मी रमेश चंदांना म्हटलं कि साहब, आपने तो स्वामीनाथन जी के हिसाब से MSP declare नहीं की है, पर जो भी MSP आपने A2FL पे डिक्लेयर की है वो भी बाजार में नहीं मिल रही है. तुवर की MSP 8000 रुपये है, 8000 रुपये तुरीची MSP आहे. मी म्हटलं 5000ला आणि 6000ला माझी तूर विकून इथे आलेलो आहे, माझ्या मोबाईलमध्ये त्याची पावती आहे, दाखवू का म्हटलं तुम्हाला. ते मला काय म्हणतात मनोज भाऊ, हमको दोष मत देऊ, आम्हाला दोष नका देऊ, केंद्र सरकारला दोष नका देऊ, मोदी सरकारला दोष नका देऊ, तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याकडे जा आणि तुमच्या मुख्यमंत्र्यांना म्हणा की MSPच्या खरेदीची व्यवस्था करा, आम्ही त्यांना दिल्लीवरनं पैसे पाठवतो. मी पंत साहेबांना, रमेश चंदना म्हटलं, रमेश चंदजी आप ऐसा करो, मैं आपको चिठ्ठी लिखता हूं, त्याचं उत्तर तुम्ही द्या आणि त्या उत्तरात तुम्ही हे मला लिहून पाठवा, मी हे पत्र घेऊन तुमचं मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसतो म्हटलं. तेवढा ऐसी चिठ्ठी नाही देंगे. आता विचार करावं मनोज भाऊ, हे आम्हाला मुंबईकडे दाखवणार, मुंबई आम्हाला दिल्लीकडे दाखवणार, आमचा फुटबॉल नाही होतो आहे का?
हेच वाक्य मी आज बोलत नाहीये, हे वाक्य मी मनमोहन सिंगांच्या समोर 30 जून 2006 ला वायफळला म्हटलेलं आहे की साहब आपने तो हमारा फुटबॉल कर दिया है, एग्रीकल्चर पॉलिसी कॉन्स्टिट्यूशन के हिसाब से राज्य का विषय है और महत्व के सब निर्णय केंद्र सरकार के हाथ में है, यहाँ जाओ तो दिल्ली की तरफ, दिल्ली जाओ तो यहाँ की तरफ.
जी, ही नेहमी ओरड राहिली आहे बेसिकली की राज्यातले सगळे काही शेतकऱ्यांचे जे मुद्दे असतात ते केंद्रामध्ये, म्हणजे राज्याच्या अजेंड्यावरती मुद्दे आहेत, पण बऱ्याच गोष्टीमध्ये जर बदलाव करायचा असेल, बदल घडवून आणायचा असेल, काही मूलभूत निर्णय घ्यायचे असेल तर ते सगळे केंद्राकडे बोट दाखवतात. मग राज्य काय करतं? राज्याच्या अजेंड्यावर हा मुख्य मुद्दा आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सातत्यानं वाढतायत, त्यातही काही कमी होत नाही, कुठल्या जिल्ह्यात कमी तर कुठल्या जिल्ह्यामध्ये जास्त. आता ही जी काही संकटग्रस्त परिस्थिती आहे आणि या संकटात सापडलेला, चारी बाजूनं सापडलेला जो शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तुम्ही याला जोडून ही परिस्थिती कशी पाहता?
नाही, मला असं वाटतं की बघा, राज्य सरकारचं काम आहे की आत्ता जी परिस्थिती आहे ही केंद्राला सांगितली पाहिजे. केंद्राकडनं NDRFच्या माध्यमातून जो फंड येतो तो आणला पाहिजे. आणीबाणीची परिस्थिती आहे ना ही, आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये NDRF ची नॅशनल डिझास्टर रिलीफ फंड कशाकरता तयार केलेला आहे? मग राज्य सरकारने हा मागितला पाहिजे की नाही, आणि केंद्र सरकारने राज्य सरकारला दिला पाहिजे की नाही? आणि सुदैव कसं आहे की केंद्रातही बीजेपीचं सरकार आहे नरेंद्र साहेबांचं, आणि राज्यातही देवेंद्र साहेबांचं, त्यांच्याच पक्षाचं सरकार आहे. मग का असा विलंब होतोय? आपण एकदा विचार करू आमच्या देशामध्ये की विरोधी पक्षाच्या सरकारला केंद्र सरकार सहकार्य करत नाही, पण आता तर हे दोन्ही एकच सरकार आहे ना, मग उशीर का होतोय? मला असं वाटतंय की यांना असं वाटतंय की 6,000 रुपये PM किसान सन्मान निधी दिला, 5 किलो फुकट धान्य दिलं, लाडकी बहीण 1500 रुपये दिली, झालं. एक नवीन गुलाम गावात आम्ही तयार केलेले आहे, तुम्ही गुलाम म्हणून जगा, आमच्या अंगावर येऊ नका आणि आपला हक्क मागू नका. मला असं वाटतंय की डॉक्टर स्वामीनाथनांना यांनी भारतरत्न दिलं, पण डॉक्टर स्वामीनाथनांच्या विचाराची कदर करणार की नाही करणार हो? ज्योतिबा फुल्यांचं नाव आता मोदी सुद्धा घेतात आहेत, पण ज्योतिबा फुल्यांनी शेतकऱ्यांच्या अश्रूमध्ये जे लिहिलं ते कधी वाचलं का त्यांनी? ते का नाही अंमलबजावणी करत? तुमच्या माध्यमातून मी 8व्या वेतन आयोगाचा विरोध करत नाही, पण हे जे गांभीर्य आहे ना आता निसर्गाचं, हे सुलतानी संकटामुळे आणखीन किती गंभीर होणार आहे हे फक्त मांडण्याचा प्रयत्न करतोय. 8व्या वेतन आयोगाची चर्चा आहे, 45,000 रुपये म्हणे चतुर्थ श्रेणी कामगाराचा पगार 8व्या वेतन आयोगामध्ये होणार अशी अपेक्षा आहे. माझा मोदीजींना सवाल आहे की तिकडे जर 1500 रुपये रोज देणार असाल तर आमच्या शेतमजूर भावा बहिणीला 1500 नका देऊ, पण 800,000 तर द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे, सबका साथ सबका विकासाकरता. मग हे 800,000 देण्याकरता शेतीमालाचे भाव काय पाहिजे, पण शेतीला अनुदान काय पाहिजे? ट्रम्प साहेबांच्या पार्श्वभूमीवर आता शेतीला अनुदान दिल्याशिवाय पर्याय नाही, हे मी इथे पुन्हा ठासून सांगतो आहे.
जे राज्य सरकारवर दबाव विरोधी पक्षांचा असतो, म्हणजे जाणून बुजून काही राज्य सरकारवर कुठल्या मुद्द्याचा रेटा वाढवायचा, दबाव वाढवायचा असं अपेक्षित नाही, पण जे चांगले मुद्दे आहेत त्याची वास्तवाची जाणीव करून देण्यासाठी म्हणून राज्य सरकारवर एक दबाव वाढवायला पाहिजे. पण आजच्या घडीला शेतकऱ्यांचे नेते जे विखुरले आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या प्रदेशामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये, यांचा एकत्रित रेटा या सगळ्या आणीबाणीच्या काळामध्ये सरकारवर का नाही, किंवा ते चांगले मुद्दे घेऊन एकत्रितरित्या सरकारसमोर का जात नाही? की शेतकऱ्यांना ही मदत ताबडतोब दिली पाहिजे आणि केंद्राची मदत खूप आवश्यक आहे.
फार छान प्रश्न तुम्ही विचारला. माझी सुद्धा हीच व्यथा आहे. माझं असं मत आहे की जे विरोधी पक्षाची राज्य सरकार आहेत ते काय करतात आहेत, हाही प्रश्न विचारला पाहिजे ना. तेलंगणाचा मुख्यमंत्री काय करतोय? कर्नाटकचा का मुख्यमंत्री 5,000 रुपयाला 6,000 रुपयाला तूर खपत असताना काय करतोय? सगळे विरोधी पक्षाचे दिल्लीतले नेते काय करतात आहेत? हे एकत्र काय येत नाही? जर यांना या देशातल्या कृषी नीतीमध्ये चुका आहेत, मान्य आहेत, यांच्या सत्तेच्या वेळेस होत्या, त्यावेळेस यांनी काही बदलवण्याचा प्रयत्न केला मनमोहन सिंगांनी. आता त्याच्यावर मला असं वाटतंय की आमच्याकडे त्यांना सगळ्या राजकीय पक्षांना, माफ करा मी सगळ्या राजकीय पक्षांना बोलतोय, सगळ्या राजकीय पक्षांना असं वाटतंय की निवडणूक जिंकण्याकरता 100रातले फक्त 40 मतं लागतात. ती 40 मतं घेण्याकरता काय काय करायचं तेवढंच करायचं, बाकीचं जे लुटायचं आहे ती लुटीची व्यवस्था तशीच ठेवायची. आणि जे महात्मा गांधींनी गोऱ्या इंग्रजांच्या विरुद्ध सांगितलं होतं की कापूस स्वस्त आणि कापड महाग, म्हणून विदेशी कापडाचा विरोध करा. आता मोदीच्या राज्यात तर विदेशी कापूस येतो आहे आणि स्वदेशी कापड वापरा आणि स्वदेशी स्वदेशी म्हणा आणि विदेशी तेल आणि विदेशी डाळी का आणि आत्मनिर्भर भारत म्हणा. किती विचित्र परिस्थिती आहे. मला तर झोप येत नाही हो. मला असं वाटतं की या वयात मी काय करू आता.
नरेंद्र मोदींनी आत्ताच परवा वाढदिवसाच्या निमित्तानं एक पुन्हा एकदा घोषणा केली आणि आवाहन केलं की जास्तीत जास्त स्वदेशी आणि आपल्या इथल्या हातांना काम मिळेल यासाठी लोकांनी प्रयत्न केले पाहिजे असं म्हणत असताना तुम्ही म्हणताय की विदेशातनं कापूस बोलावला जातो. मग असा एक मुद्दा आहे की विरोधी पक्षांतर्फे महाराष्ट्रातले शरद पवार, उद्धव ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ, नाना पटोले हे का शेतकऱ्यांच्या बांधावर सोबत एकत्र जाऊन सरकारसमोर आपलं म्हणणं मांडत, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती विखुरलेल्या स्वरूपात आपलं म्हणणं मांडणं किंवा जिल्ह्याच्या पातळीवरती शेतकऱ्यांशी संवाद साधणं यापेक्षा राज्यस्तरीय विरोधी पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येऊन अजूनपर्यंत मला आठवत नाही की एक मोठी प्रेस कॉन्फरन्स घेतली किंवा सोबत प्रेस कॉन्फरन्स घेतली जी महाविकास आघाडीची पत्रकार परिषद असेल. आताच्या घडीला बच्चू कडू वेगवेगळ्या भागामध्ये आंदोलन करतायत, पण ही सुद्धा राजकारणातली अनास्था विरोधी पक्षामधली मला म्हणून प्रामुख्यानं सर जाणवतं.
नाही, बिलकुल बरोबर आहे. बघा, परवा मला नाशिकला जेव्हा शरद पवार साहेबांनी शेतकऱ्यांचा मोर्चा काढला, आक्रोश मोर्चा, त्यावर मला एका पत्रकाराने विचारलं, तर मी म्हटलं की शरद पवार साहेबांनी तर आता सगळ्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कापसाला, सोयाबीनला, तुरीला, कोणत्याही पिकाला MSP मिळणार नाही, कांद्यालाही मिळत नाहीये भाव, हा सगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि शरद पवारांनी नेतृत्व करावं आणि यावर्षी कोणत्याही शेतकऱ्याला MSP पेक्षा कमी किमतीत शेतमाल विकण्याची मजबुरी होऊ नये याच्याकरता महाराष्ट्रात सत्याग्रह गांधींच्या मार्गाने करून महाराष्ट्राचे जेल भरोसा सत्याग्रह करावा आणि शरद पवारांनी नेतृत्व करावं. फक्त महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनाच नाही तर देशातल्या शेतकऱ्यांनाही निरोप जाईल.
जी
आणि मला असं वाटतं की यावर्षी पीक नाही आहे, पण हे जर झालं तर जेव्हा पीक येईल तेव्हा शेतकऱ्यांची लूट होणार नाही आणि शरद पवार साहेबांची शेतकरी नेहमी आठवण करतील.
ऑगस्ट एक शेवटचा प्रश्न आणि आपण ही तुमची मुलाखत आणि ही चर्चा थांबूया. ऑगस्ट महिन्यामध्ये जे नुकसान शेतकऱ्यांचं अतिवृष्टी त्याची संपूर्ण नुकसान भरपाई ही दिली गेली आणि सप्टेंबर महिन्यामध्ये पंचनामा करून ताबडतोब शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाईल असं कृषी मंत्री दत्ता भरणे म्हणतात. ऑगस्ट महिन्यातली आर्थिक मदत शेतकऱ्यांना संपूर्णपणे मिळाली का किंवा त्यातही काही तक्रारी अजून बाकी आहे?
मला कुठे दिसत नाही की शेतकरी संतुष्ट आहे म्हणून, आणि कुठे दिली आहे यांनी हे यांनी जाहीर करावं ना. मला समजत नाही, तर फार सोपं आहे ना. दिली जर असेल तर तुम्ही याद्या जाहीर करा ना, नुसती दिली दिली काय म्हणता? तालुका वाईज याद्या जाहीर करा, गाव वाईज याद्या जाहीर करा, तुमच्याजवळ सगळा रेकॉर्ड असतो ना. आणि आता तर सगळं कॉम्प्युटराईज आहे. मोदी साहेब तर त्यांनी कसं काय कॉम्प्युटराईज सगळं केलेलं आहे, सगळं ऑनलाईन किती चांगलं केलेलं आहे, सगळे जनधन खाते किती चांगले आहेत, ते जनधन खात्याचे नंबर जाहीर करा ना की या खात्यात आम्ही एवढे पैसे पाठवले, झालं ना. नुसत्या घोषणा का करता? मला हा प्रश्न आहे. मला असं वाटतंय की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले.
खूप धन्यवाद विजय जावंधिया सर, तुम्ही वेळ दिला. NavaRashtra शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर संवाद साधला. खूप मोठ्या प्रमाणात चर्चा, मुलाखती या सगळ्या आणीबाणीच्या मधून सरकार वास्तव मुद्दे मांडणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला अभ्यासक विजय यांच्यासोबतची चर्चा कशी वाटली? बॉक्समध्ये जरूर तुमची मतं नोंदवा आणि काही प्रतिक्रिया नोंदवा, तुमच्या भागामध्ये काय काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. आणि याशिवाय हे NavaRashtra डिजिटल तुम्ही आयकॉनवर बटन दाबा, या चॅनलचे व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन सातत्याने मिळा. फेसबुक सुद्धा फॉलो करा, त्यावर सुद्धा तुमचे आणि तुम्हाला राज्यातल्या वेगवेगळ्या बातम्यांचे व्हिडिओ सातत्याने मिळत राहील, खास करून यांच्या बातम्या. खूप धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.